shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ. तीन ग्रहांच्या प्रभावामुळे खुलणार भाग्य, या राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिना खास. लवकरच एप्रिल महिना सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा महिना खूप खास असेल, कारण या महिन्यात अनेक ग्रह आपली राशी बदलतील. काही ग्रह नक्षत्र देखील बदलतील. त्यांचे शुभ आणि अशुभ प्रभाव प्रत्येक राशीच्या लोकांवर दिसतील. बुध ग्रहाची वक्री आणि अस्त स्थिती होणार आहे. सूर्य, शुक्र आणि मंगळ या ग्रहांचे राशी परिवर्तन होईल. या काळात ग्रहांच्या राशी बदलामुळे काही राशींना चांगले लाभ मिळू शकतात. चला तर मग जाणून घेऊया. मेष राशीमध्ये बुध वक्री. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार बुध दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मेष राशीमध्ये वक्री वाटचाल सुरू करेल. बुध हा बुद्धिमत्ता, विवेक आणि वाणीचा कारक ग्रह मानला जातो. मेष राशीत बुधाच्या वक्री चालीमुळे काही राशींना फायदा तर काहींना नुकसान होईल. मेष, वृषभ, सिंह, धनु, मकर आणि कुंभ राशीच्या लोकांना विशेष लाभ मिळू शकतो. बुधाचा अस्तकाळ. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार बुध अस्त लवकर होतो, कारण तो सूर्याच्या सर्वात जवळ असतो. बुध वक्री असला तरी तो चार एप्रिलला मेष राशीत अस्ताला जाईल. बुधाच्या अस्तामुळे अनेक राशींवर परिणाम होईल. बुधाचा दाता बुध नऊ एप्रिल रोजी मीन राशीत प्रवेश करेल. बुध आपल्या अस्त आणि वक्री अवस्थेत मीन राशीत प्रवेश करेल. त्यानंतर दहा मे रोजी मीन राशीत राहून तो पुन्हा मेष राशीत प्रवेश करेल. सूर्य संक्रमण दोन हजार चोवीस. सर्व ग्रहांचा राजा सूर्य तेरा एप्रिल रोजी मेष राशीत प्रवेश करेल. सूर्याच्या मीन राशीतून मेष राशीत होत असल्यामुळे खरमास संपेल. चौदा एप्रिलपर्यंत सूर्य मेष राशीत राहील आणि नंतर वृषभ राशीत प्रवेश करेल. सूर्य मेष राशीत प्रवेश केल्यानंतर सुमारे बारा वर्षांनी सूर्य गुरु संयोग तयार होईल. अशा स्थितीत मेष आणि मिथुन व्यतिरिक्त काही राशींना शुभयोग मिळेल. मंगळ संक्रमण दोन हजार चोवीस. तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ग्रहांचा सेनापती मानला जाणारा मंगळ ग्रह मीन राशीत प्रवेश करेल. मंगळाने मीन राशीत प्रवेश केल्यामुळे बुध आणि राहूसोबत युती होईल. वैदिक ज्योतिषशास्त्रात शुक्र ग्रहाला सुख, सुविधा, संपत्ती आणि समृद्धी देणारा मानले जाते. शुक्र पंचवीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजून सात मिनिटांनी मेष राशीत प्रवेश करेल.
शुक्र एकोणीस मे पर्यंत या राशीत राहील आणि नंतर स्वतःच्या राशीत वृषभ राशीत प्रवेश करेल. या राशींचे भाग्य बलवान असेल. एप्रिलमध्ये सूर्यासह अनेक ग्रहांच्या राशी बदलामुळे मेष, वृषभ, मिथुन, कन्या, वृश्चिक आणि मीन राशीच्या लोकांना सर्वाधिक लाभ मिळू शकतो. या राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिना खूप शुभ आणि भाग्यशाली असेल. एप्रिल महिना नोकरदारांना आर्थिक लाभ देऊ शकतो. प्रलंबित कामे पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी is great type करा. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.